नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कशा आहात? एकदम मजेत असणार. तर मित्रांनो, आज आपले चार पाच दिवस झाले व्हिडिओ आलेच नाहीत, कारण मित्रांनो व्हिडिओ शूट करायला टाईमच भेटत नव्हता. तर बघा मित्रांनो, आज आहे मी इकडे आलेलो आहे धाराशिवमध्येच. तर धाराशिवमध्ये वडिलांना सोडायला आलेलो आहे मित्रांनो. वडील आमच्या वणी विभागात असतात, तर तिकडे सोडायला आलो मित्रांनो. इकडे फॉरेस्ट आहे मित्रांनो फुल, म्हणजे धाराशिवच्या बोंबले हनुमान चौकाच्या अलीकडेच, म्हणजे घाटंगरी कोडगाव रोडला इकडे फॉरेस्ट आहे मित्रांनो. तर फॉरेस्ट म्हणजे सध्या तरी इथे काय एवढं खास म्हणा वातावरण नाही, पण मित्रांनो मोकळं मैदान आहे इकडे फुल. मोठ्या मोठ्या दऱ्या आहेत. तर मला दरी दाखवतो मित्रांनो, तिकडला परिसर आणखी इकडली माहिती थोडीफार सांगतो. तर बघा मित्रांनो, तुम्हाला बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवतो नक्कीच. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला शेवट नक्की सांगा. तर हेच कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. बघा मग Ganeshjagtapvlog. मित्रांनो, इकडला व्ह्यू किती भारी दिसतोय. सध्या तर मित्रांनो इकडं पाऊस नसल्यामुळे काय उन्हाळा दिसायला आला, पण पावसात हा व्ह्यू किती भारी दिसेल मित्रांनो. जर पावसाळ्यात जर इकडे आलो मित्रांनो तर तुम्हाला नक्की दाखवेन. सध्या बघा खूपच भारी वातावरण दिसतं इकडलं, हिरवंगार त्याच्या ज्वारी आहे मित्रांनो. इकडं इकडे नर्सिंग कॉलेज, कोणतं तरी नर्सिंग कॉलेज आहे मित्रांनो, आडरानात नर्सिंग कॉलेज आहे. तर व्ह्यू पण खूपच भारी दिसायला मित्रांनो. दरी असली आहे मित्रांनो खूप मोठी. तर तिकडे बघा मित्रांनो, तळी तळ दिसायला लागले, खूप मोठं तळ दिसतंय. आणि तसंच झाडं थोडे पाऊस नसल्यामुळे जरा इकडले सध्या तर वातावरण एवढं खास नाही. दरी खूप मोठे मित्रांनो. बघा हे इकडे घाटंगरी, मला वाटतं घाटंगरी कोडगाव इकडे लेणी आहेत मित्रांनो. या साईडला ते गाव आहे, इकडे नर्सिंग कॉलेज आहे. आणि बघा मित्रांनो किती उंच दिसत आहे. तरी मी जास्त खाली गेलेलो नाही, तरी मी लुक व्ह्यू भारी बरोबर दिसलं म्हणून तुम्हाला दाखवा म्हणलं. इकडं असतात मित्रांनो आमचे वडील. बघा तर मग एकटं जर असलं भीतीच वाटतं मित्रांनो, पण सध्या तरी आहे तिकडे माणसं म्हणून दाखवायला मित्रांनो तुम्हाला. दरी खूपच मोठी आहे. नर्सिंग कॉलेजचं काम चालू आहे मित्रांनो सध्या. चला तुम्हाला पुढे अजून दाखवतो. इकडे बघा, एवढा आडरानाचा पूर्ण म्हणजेच इकडं माणूस दिसत नाही, तरी सुद्धा आपले एक शेतकरी राजाने मित्रांनो इथं वांगे लावलेत. किती भारी आहेत आलेत बघा वांगे. इकडं भेंडी लावले मित्रांनो रोडच्या बाजूलाच. पलीकडे टोमॅटो आहेत.
इकडं कोण सांगा म्हणजे शेतकरी आपला जिथे म्हणजे तसं म्हणतात ना, ते पा लात घालेल तिथं पाणी काढेल, तसं काम आहे मित्रांनो. शेतकरी आपला राजा कुठेही काही बी करू शकतो. तिथे पाणी पाणी असेल तिथं आपण शेतकऱ्याच्या अन्न अन्न काय म्हणतात त्याला नंदनवनच करू शकतो मित्रांनो. बघा इकडं भरपूरच म्हणजे हे एक चांगली गोष्ट आहे. वांगे आहेत मित्रांनो इकडं, म्हणजे एवढ्या पूर्ण असं तरी तर कुठं हिरवगार दिसत नाही मित्रांनो, पण तरीसुद्धा इथं वांगे ते भरपूर म्हणजे पाणी असणार आहे मित्रांनो इकडं खाली तळे असल्यामुळे, त्यामुळे वांगे आहेत इकडं मित्रांनो. मिर काय म्हणतात त्याला, टोमॅटो आहेत, भेंडी आहे इकडं. बाकीकडं कुठेच हिरवळ नाही मित्रांनो, पण इथे खूपच भारी वाटायला लागले. अजून तुम्हाला काय असेल तर दाखवतो मित्रांनो. बघा मित्रांनो व्ह्यूज व्ह्यूज भारी आहे. मित्रांनो, गाडी येऊन खाली आलेलो इथं खाली तरी इथं वाटायला मित्रांनो, खडी केंद्राचं काम चालू आहे आणि खूपच भारी वाटायला इथे मित्रांनो. इकडे बघा इथं दरी असल्यामुळं एवढी ज्वारी पेरलेली आहे का गहू आहे मित्रांनो, गहू आहे इथं. तसंच इकडं खडी केंद्र चालू आहे. हे खाली आलंय मित्रांनो.